नमस्कार श्रोते हो, यशवंत उवाच चॅनलतर्फे सर्व दर्शक श्रोत्यांना नवरात्र उत्सवाच्या चौथ्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग पिवळा. आजची नवदुर्गा राणी दुर्गावती. आपल्या देशातील स्त्री राज्यकर्त्या अगदी बोटावर मोजण्या इतक्या असल्या तरी त्यांचे शौर्य, धैर्य, राजकीय निर्णय, राष्ट्रप्रेम खूप गौरवपूर्ण आणि अभिमानास्पद होते. यामध्ये गोंडची राणी दुर्गावतीचे शौर्य, धाडस, निर्भयता, अस्मिता तेजस्वी सूर्यासारखी होती. पतीच्या मृत्यूनंतर आपल्या गोंड राज्याचा त्यांनी ताबा मिळवला, ज्यावर तिने पंधरा वर्ष राज्य केले. राणी दुर्गावतीने आपल्या राज्याच्या संरक्षणासाठी तीन वेळा बलाढ्य अशा मुघलांना पराभूत केले. तिच्या शेवटच्या युद्धात मात्र तिने मुघलांपुढे नतमस्तक होण्याऐवजी जखमी झाल्यावर स्वतःच्या छातीत खंजीर खुपसून देशासाठी बलिदान दिले. राणी दुर्गावतीचा राज्यकारभार, देशासाठी शौर्याने लढणे आणि आत्मसन्मानासाठी प्राणार्पणाची गाथा इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. या शूर महिला सेनानीच्या आत्मबलिदानाचा दिवस आजही बलिदान दिवस म्हणून देशात साजरा केला जातो. राणी दुर्गावतींचा जन्म प्रसिद्ध चंडेल राजपूत सम्राट किरतराय यांच्या घराण्यात पाच ऑक्टोबर पंधराशे चोवीसला उत्तर प्रदेशातील बांदा येथील कलिंजर किल्ल्यावर झाला. दुर्गाष्टमीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला, त्यामुळे त्यांचे नाव दुर्गावती ठेवले. नावाप्रमाणे राणी दुर्गावती तेजस्वी, साहसी, शौर्यवान आणि सुंदर होती. राणी दुर्गावती बालपणापासूनच निर्भय व साहसी होती. तिला तलवारबाजी, धनुर्विद्या यांची आवड होती. वडिलांसोबत जंगलामध्ये सिंह आणि बिबट्याच्या शिकारीसाठी ती जायची. घोडेस्वारी आणि रायफलने गोळी चालवायची. त्यामध्ये राणी दुर्गावती निपुण होती. पुत्र वीर नारायण यास गादीवर बसून राणी दुर्गावती राज्यकारभार पाहू लागली. गोंडवनाच्या राज्यकारभारास सुरुवात केल्यानंतर राणी दुर्गावतीने सर्वात प्रथम दूरदृष्टीने आपली राजधानी सिंगोरगड किल्ल्यावरून बिकट पर्वत रांगांमधील चौरंगगड या किल्ल्यावर हलवली. यामुळे निबिड अशा या प्रदेशात राजधानी शत्रूपासून सुरक्षित राहून आपले वर्चस्व राहील हा हेतू राणीचा होता. राणी दुर्गावती शिक्षणाची समर्थक होती. आपल्या राज्याचे मोठे व सुसज्ज सैन्य निर्मितीसाठी राणीने मोठे काम केले. सैन्याचे व्यवस्थापन स्वतःच्या मार्गदर्शनाखाली करून प्रशिक्षित व सुसज्ज सैन्य तिने निर्माण केले.
तिच्या नेतृत्वाखाली संपूर्ण गोंड राज्याचे उत्तम व्यवस्थापन सुरू होते. राणीने राज्यात अनेक मंदिरे, वास्तू, धर्मशाळा उभारल्या. तिच्या राज्यकाळात राज्याला शांतता व समृद्धी लाभली. राणी दुर्गावतीच्या राज्यात इतकी सुबत्ता होती की असे म्हटले जाते की तिची प्रजाही सोन्याच्या नाण्यात व्यवहार करायची. राणी दुर्गावतीने पंधरा वर्षे गोंड राज्यावर राज्य केले. अकबराने राणी दुर्गावतीने आपले मांडलिकत्व स्वीकारावे असा निरोप तिला पाठवला, परंतु तो निरोप तिने धुडकावून लावला. त्यानंतर अकबराने राणीकडे तिचा पाळीव हत्ती सरमन आणि विश्वासू सल्लागार वजीर आधार सिंग यांची मागणी केली, नाहीतर युद्धास तयार राहा असे सांगितले. राणीने अकबराची ही मागणीही धुडकावून लावली. मुघलांच्या सामर्थ्यापुढे राणी दुर्गावतीचे सैन्य सामर्थ्य अगदी क्षुल्लक होते. तरीही राणी दुर्गावतीने आपल्या राज्याचे रक्षण करण्याचा निश्चय केला. राणीच्या दरबारातील अनेक सरदारांनी राणीला समजावण्याचा प्रयत्न केला की अकबराशी टक्कर घेणे म्हणजे कपाळमोक्ष करण्यासारखे आहे. तेव्हा राणी दुर्गावतीने ठामपणाने सांगितले की अपमानाचे, गुलामीचे जीवन जगण्यापेक्षा सन्मानाचे मरण पत्करणे, युद्धात लढताना वीरगती प्राप्त होणे केव्हाही चांगले. रणांगणातून भ्याडासारखे पळणे किंवा शत्रूच्या हाताने मरणे राणी दुर्गावतीला मान्य नव्हते. तिने आपल्या सैनिकाला तिला ठार मारण्याचा आदेश दिला, परंतु आपल्याच राणीला मारण्यास सैनिकांनी नकार दिला. तेव्हा राणी दुर्गावतीने कमरेचा खंजीर उपसला आणि स्वतःच्या छातीत खुपसून आपले जीवन संपवले. मुघलांसारख्या बलाढ्य शत्रूसमोर वीर राणी दुर्गावतीने एकदाही माघार घेतली नाही. राणीच्या युद्धाच्या शौर्याच्या गाथा आजही गायल्या जातात. राणी दुर्गावती यांचा वीरमरणाचा चोवीस जून हा दिवस आजही बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या राज्याच्या रक्षणासाठी लढणारी, प्रसंगी आत्मसन्मानासाठी मृत्यूलाही गळामिठी मारणारी राणी दुर्गावती खऱ्या अर्थाने या देशाची नायिका होती. अशा या नायिकेला आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे त्रिवार वंदन.